हाय हॅलो नमस्ते, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Marathi vlog आणि मी आहे पूजा. तर स्वामींचे नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करते. तर थंबनेल बघून थंबनेल बघून जर तुम्ही इथपर्यंत आला असणार आहे तर ऑब्व्हियसली ते सगळ्या काही लेडीजच असणार आहेत आणि लेडीजचा सर्वात आवडतीचा विषय आज घेऊन आलेली आहे. आज डेली ब्लॉगिंग वगैरे काही दाखवत नाहीये, आज दाखवणार आहे मी माझ्या साडींचं कलेक्शन. तर माझ्याकडे खूप साऱ्या अशा खूप भारीतल्या काही साड्या नाही आहेत, रेंजनी पण भारीतल्या नाही आहे आणि दिसायला पण खूप भारीतल्या अशा काही साड्या नाही आहे, कारण की मला साड्या आवडतात पण मला त्या परफेक्ट अशा वेअर करता येत नाही, त्यामुळे मी जास्त साड्या परचेस करत नाही. तर ज्या काही छोट्या म्हणजे काही थोड्याशा माझ्याकडे साड्या आहे, काही काठपदराच्या तर ऑलमोस्ट चार पाचच साड्या असतील, पाच सहा, आणि बाकी सगळ्या अशा हलक्या फुलक्या अशा साड्या आहेत, काही पार्टीवेअर साड्या आहेत, तर त्याच तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आणि व्हिडिओ हा स्किप न करता पुढे बघायचा एंडपर्यंत, कारण मी तुमच्यासोबत हे पण शेअर करणार आहे की मी माझ्या लग्नाच्या साडीचं केलं काय, आणि दुसरं म्हणजे माझ्या पप्पांनी माझ्या मम्मीला जी साडी गिफ्ट केली होती तीही तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. म्हणजे ऑलमोस्ट पंचवीस एक वर्षापूर्वीची ती साडी आहे, ती सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला स्वामींचे नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. मध्ये मध्ये कॉल वगैरे येत आहेत, असंच असतं व्हिडिओ बनवायच्या टायमिंगला ना काही ना काही प्रॉब्लेम होतच असतो. तर चला आता मी पहिल्यांदा माझी संक्रांतीची साडी दाखवते, जी माझ्या भावाने मला माझ्यासाठी गिफ्ट घेतली होती, ती साडी तुम्हाला मी पहिल्यांदा दाखवते. तर ही आहे ती साडी, घड्या मोडूनच ठेवल्या म्हणजे पटापट दाखवता येईल अशा. तर हे बघा असा कलर आहे तिचा आणि ही ना धूप छाव आहे ॲक्च्युली, म्हणजे दोन तीन शेड्स आहे याच्यामध्ये. आणि हा आहे पदर, अशा पद्धतीचा पदर आहे. तर ही वेअर दाखवते मी तुम्हाला, थोडीशी अंगावर घेऊन दाखवते. ही बघा अशा पद्धतीची आहे आणि ही सेमी कांजीवरम आहे, कांजीवरम तर नाही म्हणता येणार, सेमी कांजीवरम आहे आणि खूप छान आहे अशी, सॉफ्ट एकदम हलकी आहे, नेसायला पण एकदम मस्त आहे, पण अंगावर पण इतकी सुंदर वाटते. उन्हामध्ये गेल्यानंतर आहे ना हिचा कलर असा धूपछाव आहे ना, त्यामुळे खूप छान असा थोडा बिटकरी परत वाईन वांगी कलर अशा पद्धतीचा याच्यामध्ये धूपछाव होतो, तर छान आहे, मस्त आहे अगदी, मला तर फारच आवडलेली आहे. आणि दुसरी म्हणजे त्याच टाईपमध्ये अजून मी हिची घडीसुद्धा मोडलेली नाही आहे आणि मी आता इथे घडी मोडून दाखवत नाही तुम्हाला, फक्त अशा पद्धतीनेच दाखवते. तर ही पण एक कांजीवरमच आहे, ग्रीन कलर आहे, बॉटल ग्रीन कलर येईल आणि तिचे पण असे छान असे या पद्धतीचे काठ आहेत आणि अंगावर टाकून दाखवते वाटलंच ते बघा अशा पद्धती. ही पण धूपछावच आहे, म्हणजे पॅटर्न एकच आहे, कांजीवरमच आहे, सेमी कांजीवरम आहे. ही पण एक मला खूप आवडते, सॉफ्ट, हिचा पण कपडा हलका आहे आणि अशी एक आहे. त्यानंतर माझी जर रील्स बघितली असेल वट सावित्री पौर्णिमेची, तर वट सावित्री पौर्णिमेला ही मी काठपदराची, ॲक्च्युली काठपदराची नाही आहे, सिल्कचाच कपडा येणार आहे, पण नेसल्यानंतर आहे ना अगदी काठपदर वाटतो नाही का, अशा पद्धतीने. तर बघा तिचा असा पदर आहे. आणि मला आहे ना ॲक्च्युली असे डार्क कलर आहे ना आवडत नाही, पण जेव्हा मी वेअर केली ना ही साडी तेव्हा इतकी सुंदर वाटली. आणि हिचं कॉम्बिनेशन पण तुम्ही बघा, इतके काठ बघा, कुयरीचे काठ वगैरे आहेत ना, तर मस्त वाटते नाही का. आणि ती नेसल्यानंतर इतकी सुंदर वाटत होते हा कलर. ॲक्च्युली मी दुकानात जेव्हा जाते ना तर कलर मला असे डार्क कलर बिलकुल आवडत नाही, पण हा जेव्हा मी नेसले ना ॲक्च्युली <laughs> सुद्धा मला लग्नामध्ये गिफ्ट मिळालेली आहे. तर भावाचंच लग्न होतं त्या टायमिंगला, ही मला भावाच्या लग्नात आलेली साडी आहे. तर त्यामुळे मी म्हटलं कशी वाटते माहीत नाही, पण नेसल्यानंतर अगदी ती सुंदर वाटली मला अंगावर. रील्स तुम्ही वट सावित्री पौर्णिमेची रील्स बघितली नसेल तर तिथे जाऊन बघा, तुम्हाला भेटून जाईल. हा आंबा कलर आहे ही ह्या साडीचा. आणि हे बघा ही अशा पद्धतीने आहे, असे काठ आहे तिचे. आणि हे बघा अशा पद्धतीने ही साडी आहे. तर कशी वाटते मला नक्की सांगा. ही मी एका दिवाळीला घेतली होती, ही माझ्या नंदेला आणि मला घेतली होती. माझ्या नंदेला गाजर कलर घेतला होता यातला, आणि मी हा मला ही ना इतकी साडी ही खूप आवडते. हा कलर आहे ना अंगावर इतका सुंदर वाटतो, जरी डार्क आहे ना पण आंबा कलर आहे ना, आणि तिचे हे जे काठ आहेत ना हे कमळ वगैरे त्याच्यावरती ही जी डिझाईन कमळाची ती पण इतकी सुंदर वाटते ना की बस, मला फार आवडते ही पण साडी. त्यानंतर बघा हे ट्रेंड निघालं होतं, हे कॉम्बिनेशनचं, हे जे सिल्वर कलरचे काठ आहेत ना त्याचं कॉम्बिनेशन निघालं होतं बघा. सिल्वर ज्वेलरी वगैरे यावरती वेअर केली ना तर खूप सुंदर वाटते. फक्त याचं कॉम्बिनेशन आहे ना, राणी कलरचा जो पदर आहे असा पदर आहे याचा, तर मला इतका आवडला नव्हता हा, कारण की मी तुम्हाला पहिले सांगितलं मला डार्क कलर आवडत नाही, पण छान वाटली मला म्हणजे नेसल्यानंतर पण. आणि त्याच्यावरती जेव्हा मी आपली सिल्वर कलरची जेव्हा मी ज्वेलरी वेअर केली ना त्यावरती, तर खूप छान अशी वाटत होती ही पण साडी. तर चला काठपदराचं कलेक्शन तर माझं संपलेलं आहे, बाकी ज्या आहे त्या खूप अशा खूप यूज वगैरे झालेल्या, त्यामुळे मी त्या काठपदराच्या काही तुम्हाला दाखवत नाही बसले. लेटेस्टच्या ज्या आहेत माझ्याकडे सध्या त्याचंच मी तुम्हाला म्हटलं त्याच तुमच्यासोबत शेअर करूया. तर काठपदराच्या तर आता साड्या माझ्या संपल्या आहे, आता मी सुरू करते माझ्या काही लग्नाच्या आहे दोन तीन, त्या तुम्हाला दाखवते. ऑलमोस्ट आता माझ्या लग्नाला नऊ वर्ष होत आलेली आहे, पण तुम्ही साडींची जर हाल बघितली तर तुम्ही म्हणाल तू साड्या वेअर करते की नाही, म्हणजे काहीच खराब नाही झालेल्या जास्त साड्या नाही का, कारण मी वेअरच करत नाही जास्त साड्या त्यामुळे. तर चला आता मी तुम्हाला जी तेलवणची जी साडी असते ना ती दाखवते माझी लग्नामधली. आमच्यामध्ये तेलवणमध्ये साडी हे करतात. तर बघा हा पण डार्कच कलर आहे ॲक्च्युली, तुम्ही म्हणाल तुला डार्क कलर आवडत नाही, पण ह्या शायनिंग कपड्यामध्ये आहे ना हा कलर खूप सुंदर वाटत होता. आणि ना याचे मला काठ खूप आवडले. हे बघा काठ किती सुंदर असे काठ आहेत ना त्याचे, तर आणि डिझाईन पण बघा तुम्ही किती छान वाटते अशी. आणि मध्ये ना ही मेन म्हणजे ना मध्ये खूप सुंदर आहे, म्हणजे हे बघा मी तुम्हाला दाखवते पदर तर असा छानसा भरलेला आहे तिचा पदर असा, पण खाली कुयऱ्या आहे तिला ना, ते ह्या कुयऱ्या खूप आवडतात मला. हे बघा तर आपण हिला आहे ना घागरा पॅटर्न पण नेसू नेसू शकतो. तर अशा पद्धतीने ही साडी आहे, छान अशा खाली तिला कुयऱ्या आहे. हे बघा, पूर्ण कुयरीने भरलेली आहे, म्हणजे ती मोठ्या मोठ्या अशा कुयऱ्या आहे ना तिला, त्याच्यामुळे म्हटलं मला फार आवडली ती. आणि म्हटलं ही ना दांडियाला वगैरे आपण घागरा पॅटर्न सुद्धा ही साडी वेअर करू शकतो. तर त्यामुळे मग आणि ही माझी तेलवणची साडी आहे. तुम्ही आता साडीची क्वालिटी बघ, म्हणजे व्हिडिओत तर दिसत नसणार आहे, पण काठ वगैरे मी तुम्हाला थोडी जवळून दाखवते. तर बघा, काही कुंदन वगैरे सुद्धा तिचे काहीच पडलेले नाहीये. तर मी जास्त यूजच करत नाही ना साड्या, त्यामुळे माझ्या साड्या आहेत ना अशाच राहतात मस्त अगदी. आणि लग्नाची साडी तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा, लग्नाची साडी कशी आहे ती मी तुम्हाला नक्की दाखवणार आहे. आता दाखवते मी तुम्हाला एक ही ही साडी बघा माझी. हा कलर म्हणजे गाजर कलर आहे हा, आणि याच्यावरती ना असे कुंदन आहेत, छान सिंपल आहे, एकदम प्लेन साडी आहे. आणि याच्यावरचं सिवलेस ब्लाऊज आहे, ग्रे कलरचं सिवलेस ब्लाऊज आहे याच्यावरचं, प्लेन आहे अगदी. पार्टीवर वगैरे कुठे पार्टीला बर्थडेला वगैरे फंक्शन असला की त्या टायमिंगला मी ही साडी वेअर करत असते. त्यानंतर सर्वात म्हणजे ही आता रिसेंटली माझ्या भावाचं लग्न झालं त्यावेळेस रिसेप्शनला मी ही साडी नेसली होती. ही बॉटल ग्रीन कलरची साडी आहे, अगदी बारीक काठ आहे हिचे, कुंदन वर्क आहे त्याच्यावरती, बघू शकता तुम्ही. तर हे बघा अशा पद्धतीने, बाकी पूर्ण खाली प्लेन आहे. तर हिच्यावरचं पण ब्लाऊज मी थोडं डिझायनर शिवलेलं होतं, कारण साडी एवढी भरलेली नाही आहे ना, त्यामुळे मग मी त्या त्याच्यावरचं ब्लाऊज आहे ना अगदी डिझायनर शिवलेलं होतं. डबल कलर वगैरे तर नाही दिसणार तुम्हाला. आणि हा बॉटल ग्रीन कलर अगदी मला आवडला आणि माझ्या अंगावर पण तो खूप खुलून दिसत होता, छान दिसत होता अगदी. त्यानंतर ही जी आहे हा एक कलर ब्लाऊज त्याचंच होतं. त्यानंतर ही एक आहे, हा पण कलर इतका सुंदर दिसतो ना की बस. याचे पण काठ वगैरे मला खूप आवडतात. तर ही अशा पद्धतीने हिचा पदर आहे, ही बघा अशी आहे, खूप छान वाटते ही पण साडी. अंगावर जेव्हा आपण घेतो ना त्या टायमिंगला इतकी सुंदर दिसते ना की बस. हे बघा, हो ना, म्हणजे युनिक कलर, मला ना असे युनिक कलर फार आवडतात, असे तेच तेच कलर ना बिलकुल आवडत नाही मला. त्यानंतर ही आहे एक ग्रे कलर. ग्रे कलर मी का म्हणजे ह्यावेळेस आवर्जून परचेस केलेला आहे, कारण की आपले जेव्हा नवरात्र येतात ना, हां ही बघा हा ग्रे कलर आहे. आता स्वराचा बड्डे येणार आहे, म्हणजे माझी भाची, तर तिच्या बड्डेला नेसायचं चाललं आहे, ऑगस्टमध्ये तिचा बड्डे येतो, तर ही पण नेसायची चालली. अगदी हलकी फुलकी पण दिसायला रिच आणि पार्टी वेअर इतकी सुंदर वाटते ना की बस. हे बघा तिच्याशी कुंदननी काठ वगैरे भरलेले अशा पद्धतीने.
आणि हा पदर आहे, पदर पूर्ण असा भरलेला आहे. तुम्हाला कुंदन दिसतंय की नाही काय माहिती, बघा कुंदन ना लावलेले. तर ही बघा, ही सुद्धा अंगावर घेतली ना इतकी सुंदर वाटणार आहे. हा जो पट्टा येतो ना तोच इतका भारी वाटतो ना की बस. तर याच्यावरचा ब्लाऊज असं इथपर्यंत असं शिवणार आहे मी, तर बघूया. तर चाललाय विचार आता हीच नेसायची असं. तर काय वाटतं, छान वाटेल ना? हे बघा मस्त वरती हे काढू, काय वाटतं, छान वाटेल ना? मला ही पण साडी खूप आवडते. I hope तुम्हाला माझं कलेक्शन आवडत असणार आहे. प्लीज व्हिडिओ कुठे स्किप करायचा नाही आहे, कारण की मी तुम्हाला माझ्या लग्नाच्या साडीचं काय केलं ते दाखवणार आहे. आणि ही एक ही नवीन ट्रेंडला निघालेली साडी आहे. ही बघा, म्हणजे ही नेटची आहे ॲक्च्युली, तुम्हाला ओपनच करून दाखवते म्हणजे समजेल. अशा पद्धतीची आहे. तर हे बघा असा पदर आहे हिचा. आणि ही खूप ट्रान्सपरंट आहे ॲक्च्युली. हिचा सिंगल पदर पण मला वाटत नाही व्यवस्थित वाटेल, पण घेऊन बघेल नाही का कसं वाटतं ते बघूया. खूप ट्रान्सपरंट आहे, दिसत नाही. म्हणजे याच्यावर मला व्हाईट ब्लाऊज शिवायचं आहे. असे पदर आहे बघा, असे काट आहे हिचे. आणि हा पण असा लेमन कलर आहे फेंट असा, तर व्हिडिओत काय कळत नसेल बहुतेक, जवळून दाखवते तुम्हाला. बघा लेमन कलर आहे तिचा. तर असं आहे माझं साडीचं कलेक्शन, भराभर दाखवून मोकळी होतीये. आणि एक ही साडी आहे, तुम्ही म्हणाल ह्या साडी ह्या ह्या साडी दाखवण्यासारखं काय तुम्ही म्हणाल असं. व्हिडिओ झाली दहा मिनिटाची. तर हे बघा या साडीमध्ये तुम्ही म्हणाल दाखवण्यासारखं काय, या साडीत आहे ना काहीच नाही, एकदम प्लेन आहे ही साडी आणि दूधमलाई कलर आहे. पण तुम्हाला सांगते ही साडी अवघी साडेतीनशे रुपयाची साडी आहे, पण वेअर केल्यानंतर इतकी सुंदर वाटते. माझ्या मिस्टरांनी मला ही बर्थडेला गिफ्ट केली होती, तर वेअर केली ना इतकी सुंदर वाटते तुम्हाला सांगते. हे बघा प्लेन आहे, काहीच नाही हा तिच्यावरती, पण मला तुम्ही म्हणाल ना सगळ्यात आवडतीची साडी म्हणाल तर हीच आहे, खूप सुंदर वाटते. तर चला असं माझं होतं सगळं कलेक्शन काठपदरा साडींचं आणि सिंपल साडींचं. तर आता मी तुम्हाला दाखवत आहे की मी माझ्या लग्नाच्या साडीचं म्हणजे काय केलं ते तुमच्यासोबत शेअर करते. तर हे बघा, माझ्या मी ना नेटची साडी काढली होती ॲक्च्युली. तर मी ने माझी ही आहे लग्नाच्या साडी, म्हणजे लग्नाची साडी जी आहे तर तिचं मी हे अशा पद्धतीने घागरा शिवला तिचा. हे बघा दिसतोय, अजून लांब जाऊ. हे बघा अशा पद्धतीचा मी तो घागरा शिवला आहे, जवळून दाखवते तुम्हाला. हे बघा अशा पद्धतीचं. तर ही पूर्ण मी नेटची साडी काढली होती. हा पूर्ण म्हणजे जो आपला नेसायचा जो पोर्शन असतो तो होता हा, तो पोर्शन आहे हा. तर मी साडी नेसून म्हणजे साडी वेअर करून करून कंटाळले होते. तर भावाचं जे म्हणजे भावाचं लग्न होतं ना, तर त्या टायमिंगला मी काय केलं, जी म्हणजे सकाळी सकाळी जी वैदिक पद्धत होते ना, तर त्या वैदिक पद्धतीला मी घागरा म्हणून ही साडी म्हणजे घागरा घातला होता. तर मी माझ्या लग्नाच्या साडीचं काय केलेलं आहे, तर त्याच्या अशा पद्धतीने घागरा शिवलेला आहे. तर बघू शकता, तुम्हाला मी परत दाखवते. <coughs> तिचे काठ बघा किती सुंदर होते, पूर्ण कुंदन वर्क होतं आणि खाली याला सुद्धा अशी कोयरी कोयरी होती आणि अशा पद्धतीचा हा घागरा होता. तर वेअर केल्यानंतर खूप सुंदर वाटत होता. आणि ह्या साडीचा जो पदर आहे त्या पदराचं मी ब्लाऊज शिवलं होतं, तेही दाखवते तुम्हाला. तर हे बघा, ह्या अशा पद्धतीने मी प्रिन्स कट म्हणतो ना आपण, प्रिन्स कट असं त्याचं मी हे ब्लाऊज शिवलं होतं. आणि स्लीव्ज बघा त्याचे, हे असे अशा पद्धतीचे स्लीव्ज शिवले होते. हे बघा, हा पदर होता ॲक्च्युली, त्या पदरचं मग मी काय केलं की स्लीव्ज शिवले. हे बघा, आणि मागून आहे ना, हा मागून पॅक गळा घेतला आणि ट्रान्सपरंट त्याला मध्ये असा असा आणि असा पद्धतीचा शेप दिलेला आहे. व्हिडिओमध्ये दिसत नसणार आहे बहुतेक, नाही दिसत आहे व्हिडिओमध्ये. अशा पद्धतीचं हे ब्लाऊज शिवलं आणि त्याला साईडनी अशी चैन केलेली आहे, मी अशा पद्धतीची चैन केलेली आहे. तर मी माझ्या लग्नाच्या साडीचा असा काही पराक्रम करून ठेवलेला आहे. आणि त्यानंतर त्यावर ओढणी ना, ही मेशोची मेशोची ओढणी मागवली होती, मेशोवरून ओढणी मागवली होती. त्याच्यावरती ओढणी पण मला ही खूप छान अशी मिळालेली आहे. आणि त्यावर नंतर मी काय केलं माहिती का, ओढणीवर आहे ना ऑलरेडी ना असे डॉट डॉट दिलेले होते. हां, हे जे दिसत आहेत हे डॉट डॉट दिसत आहेत ना, तर हे डॉट डॉट दिलेले होते. तर मी काय केलं, राणी कलरची जी नेल पेंट असती ना ती आणली आणि ऑलरेडी गोंडे होते त्याला, तर हे गोंडे पण मी जी नेल पेंट आहे त्याच्याने पेंट केले ते आणि हे कॉम्बिनेशन अशा पद्धतीने जुळवून आणलं. तर होतंय ना मॅच, हो की नाही? अशा पद्धतीने मी सगळा काही जुगाड करत असते. तर चला, हे होतं माझं साडी कलेक्शन. आणि मेन म्हणजे मी माझ्या आईची जी साडी आहे ती अजूनपर्यंत जपून ठेवलेली आहे. ॲक्च्युली तिचा ट्रेंड पुन्हा निघाला होता, तुम्ही म्हणू नका की ती आत्ताची लेटेस्टची आहे. आणि आई आम म्हणजे जवळजवळ पंचवीस एक वर्षापूर्वीची ती साडी आहे. तर तुम्ही असं पण म्हणाल पंचवीस एक वर्षापूर्वीची साडी आत्ता पुन्हा ती ट्रेंडला आलेली, त्यामुळे तुम्ही असं पण म्हणाल की तीच दाखवते. तर मी तुम्हाला तिची हालत दाखवते पहिले, त्यानंतर तुम्हाला समजेल की ती कोणत्या पद्धतीची साडी असेल. तर हे बघा, ही आहे ती साडी. आली ना ही पुन्हा मार्केटला, मला तरी वाटली ती मार्केटला पुन्हा आलेली आहे. तर ही माझ्या पप्पांनी माझ्या मम्मीला गिफ्ट केलेली होती ही साडी. तर तुम्हाला मी फॉलचे हाल दाखवते, त्याच्यावरून तुम्हाला नक्कीच लक्षात येईल. मी ही साडी वेअर पण करत नाही, काहीच करत नाही, कारण तिचे हालच असे झालेले आहेत ना की ती नेसण्याच्या लायकीची राहिलेली नाही आहे. पण जस्ट मम्मीची आठवण म्हणून मी ही साडी ठेवलेली माझ्याजवळ. तर हे बघा, फॉलचे हाल बघा तुम्ही काय झालेले, त्याच्यावरून तुम्हाला समजलंच असणार आहे. पण ही साडी मला आवडते खूप आणि एक मम्मीची आठवण म्हणून मी माझ्याजवळ ही नेहमी ठेवत असते. तर चला फ्रेंड्स, कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग, माझं साडी कलेक्शन? I hope तुम्हाला आजचा माझ्या साडी कलेक्शन आवडलं असणार आहे. एकदम सिम्पल माझं असं साडी कलेक्शन असतं, खूप काही तामझाम वगैरे नसतो. आणि मी साड्यांमध्ये म्हणजे ज्या ट्रेंडला येतात त्या साड्या अशा घेतल्याच पाहिजे आणि वेअर केल्याच पाहिजे अशा पद्धतीचं माझं काहीच नसतं. फक्त मी दिवाळीला <laughs> साडी परचेस करत असते आणि बाकीच्या सर्व साड्या मला इकडून तिकडून इकडून तिकडून आलेल्या साड्या असतात, म्हणजे भावाकडनं, बहिणीकडून, भावाकडून, सॉरी मावशीकडून किंवा लग्न कार्यात भेटलेल्या ज्या साड्या असतात त्याच माझ्या ह्या अशा प्रकारच्या साड्या असतात. त्यातल्या मोस्टली मी चार पाचच साड्या ह्या परचेस केलेल्या आहे, बाकी सगळ्या साड्या मला आलेल्या आहेत. तर चला, कसा वाटला माझा आजचा व्लॉग आणि साडी कलेक्शन? I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल, माझं साडी कलेक्शन आवडलं असणार आहे. आणि मेन म्हणजे माझ्या लग्नाच्या साडीचं मी काय केलं, कन्वर्ट जे केलं आहे घागऱ्यामध्ये, ते तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.